अहो ऐकता का? माझ्या मनात एक विचार आला आहे. उद्या मामांजींना जाऊन एक महिना होईल. असं करूया का, उद्या आपण गावी जाऊया. शालिनी म्हणाली तेव्हा दाढी करत असलेला पंकज अचानक चकित झाला आणि त्याच्या गालावर ब्लेड लागली. त्याला आश्चर्य तेव्हा वाटले जेव्हा शालिनी म्हणाली, मला तर काळजी वाटत आहे आईची. माहीत नाही बिचारी तिकडे एकटी कशी राहत असेल. अशा म्हातारपणात स्वतःचा सांभाळ करणे सोपं नाही. त्याच्या पत्नीचं बोलणं ऐकून पंकज तिला पाहतच राहिला आणि म्हणाला, हे अचानक आज सूर्य कोणत्या दिशेला उगवला? माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे तुझ्या मनात काय चालू आहे? माझ्या आईची एवढी काळजी वाटत आहे तुला? तुला तर आई आवडत नव्हती. अहो अगोदर आणि आता मध्ये खूप फरक आहे. अगोदर आई आणि मामांजी एकत्र राहत होते. एकमेकांची काळजी घेत होते. परंतु आता मामांजी पण नाहीत आईची काळजी घ्यायला. म्हातारपणात काही दुखलं किंवा आजारी पडल्या तर तिकडे कोण काळजी घेणार आहे? तुम्हाला तर माहीतच आहे आपले नातेवाईक आणि गावातील लोक काय काय बोलतात आपल्याबद्दल. मी माझ्या म्हाताऱ्या सासूची अशा अवस्थेत काळजी घेत नाही. नको बाबा नको, असे आरोप मला सहन होणार नाहीत. तुम्ही लवकर जा आणि आईला घेऊन या. एवढं बोलून शालिनी तिकडून निघून गेली. परंतु पंकज अजून एक पण थक्क होऊन उभा होता. तो विचार करू लागला, आता इकडे जी स्त्री उभा होती ती माझी पत्नी शालिनीच होती का तिच्यासारखी दिसणारी दुसरी स्त्री? कारण माझी पत्नी असं कधी स्वप्नात पण तिच्या तोंडातून काढणार नाही. माझ्या आईसाठी एवढी काळजी? परंतु नंतर हा विचार करून मनातल्या मनात हसू लागलो. वेळेनुसार त्याच्या पत्नीमध्ये किती बदल झाला आहे. जी गोष्ट शालिनीने सांगितली त्यात काहीच चुकीचं नव्हतं. हा विचार करून पंकजने त्याच्या आईला कॉल केला. हॅलो आई, तू कशी आहेस? तब्येत ठीक आहे ना? आई ते आम्ही असा विचार करत होतो, आता आबा तर तुझ्या सोबत नाहीत तर तुम्ही किती दिवस एकटी राहणार आहेस? आणि मोलकरीणवरती किती दिवस विश्वास केला जाऊ शकतो? तू असं का करत नाहीस, आमच्याकडे येऊन राहा. त्यांच्या मुलाचं बोलणं ऐकून सरलाजी म्हणाल्या, बेटा पंकज, मला माहीत आहे तुला माझी काळजी वाटत आहे. खूप काळजी करतोस तू माझी. परंतु ही गोष्ट तुला चांगलीच माहीत आहे तुझी पत्नी शालिनीचे वागणे माझ्यासोबत बरोबर नाही. तुझ्या आबांची पेन्शन तर मला भेटते आणि या म्हाताऱ्या वयात मला आत्मसन्मान सोबत जगायचं आहे. त्यामुळे चांगलं होईल तू मला इकडेच राहू दे. आईच्या तोंडातून पेन्शनची गोष्ट ऐकून पंकजच्या डोक्यात विचार आला.
पंकज विचार करत होता. शालिनी आईला मिळणाऱ्या पेन्शनच्या पैशाच्या लोभापायी त्याच्या आईला राहण्यासाठी बोलवत नसेल?
आता तिला तुझी काळजी वाटत आहे. मुलाचं बोलणं ऐकून सरलाजी म्हणाल्या, पंकज, ही चांगली गोष्ट आहे.
नाही, शालिनी एवढी वाईट नसू शकते.
मला खूप चांगलं वाटलं कमीत कमी तिने माझ्याबद्दल विचार तरी केला.
स्वतःच्या मनाला समजावत पंकज त्याच्या आईला म्हणाला, आई, तुझा एकटेपणात मी तुला आधार द्यावा असा विचार करत आहे.
यापेक्षा जास्त एका म्हाताऱ्या आईला काय हवं आहे?
मी तुला शब्द देतो, आई, आता हे ठरलं आहे, तू आमच्यासोबत राहणार आहेस.
नंतर पंकज म्हणाला, इकडे तुझ्या प्रतिष्ठेला कोणी धक्का देणार नाही.
आणि राहिला प्रश्न तुझ्या सुनेचा, तर हा विचार तुझ्या सुनेचा आहे.
शेवटी तुला पण तुझ्या नातवंडांसोबत वेळ घालवायला, त्यांचे लाड करण्याची संधी मिळायला हवी.
आता आम्हाला तुझी काळजी घ्यायला पाहिजे.
त्यांना पण तुझी गरज आहे. आजोबा आजी नातवंडाला संस्कार देतात.
आता शालिनीचे वागणे बदलले आहे. त्याच वेळेस शालिनी तिच्या रूममधून बाहेर आली आणि पंकजच्या हातातून फोन घेत म्हणाली, आई, आम्हाला पण तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्हीच विचार करून मला सांगा, लोक काय म्हणतील? मुलगा आणि सून धडधाकट असताना आईला मोलकरीणच्या जीवावर सोडले आहे. शेवटी आपले लोक आपलेच असतात. अशा वेळी आपले लोक कामी येणार नाही तर कोण कामी येणार? शालिनीचं मधाळ बोलणं ऐकून सरलाजीच्या मनात शांतता मिळाली आणि त्यांनी त्यांच्या मुलगा आणि सुनेसोबत राहण्यासाठी होकार दिला. सरलाजी सोबत फोनवर बोलल्या. नंतर दुसऱ्या दिवशी शालिनी आणि पंकज त्यांच्या गावी पोहोचले आणि सरलाजींना त्यांच्या सोबत घेऊन जाण्याची तयारी करत होते. जे काही महागच सामान होतं ते पाहून शालिनी तिच्या पतीला म्हणाली, आई आणि मामांजी जे महत्त्वाचे कागदपत्र असतील ते सोबत घेऊन चला. मला तर वाटतं आहे हे घर आपण किरायाने देऊन टाकू, कारण स्वच्छता पण होईल आणि महिन्याला आपल्याला पैसे पण मिळतील. शालिनीचं बोलणं ऐकून पंकज म्हणाला, याचा निर्णय मी घेऊ शकत नाही. फक्त आईच ठरवणार तिला घराचं काय करायचं आहे. शेवटी घर आईचं आहे. मला तर फक्त आईचं म्हातारपण आनंदात आणि आदराने जावं हेच मला पाहायचं आहे. शालिनीच्या बोलण्यावर सरलाजींनी होकार दिला आणि घर किरायाने दिले गेले. घर खूप मोठे होते, त्यामुळे किराया चांगला भेटत होता. शेवट सरलाजी शालिनी आणि पंकजसोबत शहरातील त्यांच्या घरी आल्या. सरलाजी च्या आयुष्य अचानक बदलून गेलं होतं. त्यांना वाटत होतं त्यांच्या पतीसोबत पंचेचाळीस वर्षाचा संसार हातातून निसटला आणि त्याचं घरपण. गावात तर शेजारी पाजारी आणि मैत्रिणी सुखदुःखात सहभागी होत होते. परंतु इकडे शहरात त्यांना एकटेपणा जाणवत होता. परंतु तरी त्यांचा मुलगा आणि नातवंडांसोबत सहवास लाभलेला पाहून त्या आनंदात होत्या.
काही दिवस खूप चांगले गेले. सरलाजींची खूप काळजी घेतली जायची. त्यांचा नातू धीरज आजी आजी म्हणून थकत नव्हता. त्याच्या आजीला पाहून धीरज पण आनंदात राहू लागला. आणि सरलाजी दोन वर्षाच्या नातूला सांभाळत होत्या. सरलाजींनी येताच घरातील सर्व काम सांभाळलं होतं. प्रत्येक कामात त्या त्यांच्या सुनेची मदत करत होत्या. इकडे शालिनीने हळूहळू घरातील कामापासून हात झटकायला सुरुवात केली होती. नेहमी शालिनी टीव्ही पाहत होती, नाहीतर अंगदुखीचे नाटक करून आराम करत होती. तिने घरातील स्वयंपाक बनवण्यापासून ते भांडे घासण्यापर्यंत सर्व काम सरलाजींना करायला लागत होते. त्यात काही तरी आदेश पण देत होती. आई, तुमच्या हाताची पनीर मसाला भाजी खूप छान होते. आज मला पनीर मसाला भाजी खावी वाटत आहे. तुम्ही बनवाल का? सरलाजी या कामात पण आळस करत नव्हत्या. या गोष्टींनी त्यांना काहीच त्रास होत नव्हता. एका दिवशी मोलकरीण कामावर आली नाही. त्यामुळे सरलाजी संपूर्ण घराची स्वच्छता करत होत्या. तेव्हा शालिनी तिचा मोबाईल पाहण्यात व्यस्त होती. साफसफाई करताना सरलाजीने पाहिलं, लहान गायत्री अचानक फरशीवर घसरून पडली आणि रडत होती. सरलाजी पळत पळत आल्या आणि तिला उचलून मिठी मारली. हे पाहताच शालिनीने फोन कट करून जोरजोरात ओरडायला चालू केलं, आई, तुम्ही हात न धुता गायत्रीला कसा हात लावला? तुम्हाला माहीत आहे ना याने इन्फेक्शन होऊ शकतं. एवढं बोलून शालिनीने सरलाजींच्या हातातून गायत्रीला हिसकावून घेतले आणि तिच्या रूममध्ये घेऊन गेली. सरलाजी आश्चर्यचकित होऊन त्याच्या सुनेला पाहू लागल्या. त्या दिवसानंतर शालिनीने कधीच गायत्रीला सरलाजीजवळ दिलं नाही. दिवसेंदिवस शालिनी सरलाजींच्या कामात काही ना काही कमी काढत होती. याच गोष्टी सरलाजींना आतल्या आत खात होत्या. पंकजला तर मनातल्या मनात एवढंच वाटत होतं, त्याच्या घरी आल्यानंतर त्याच्या आईला खूप काम करावं लागत आहे. त्यामुळे पंकज शालिनीला म्हणाला, आता आईचे वय झाले आहे. त्यामुळे तिला जास्त काम लावत जाऊ नकोस. आता त्याचे आराम करण्याचे आणि आयतं खाण्याचे दिवस आहेत. शालिनी म्हणाली, आईला असे काय काम असते?
तुम्ही आल्यापासून आमचे खर्च वाढले आहेत.
दिवसभर रिकाम्या बसलेल्या असतात.
परंतु तुमच्या मुलाची पगार तेवढीच आहे.
थोडंफार काम करतील तर त्यांच्या तब्येतीसाठी चांगलंच आहे.
ती पण या घराचा हप्ता भरण्यात जाते.
आणि मी कुठं त्यांना खड्डे खंदायला लावत असते?
त्यामुळे तुम्ही गावाकडच्या घराचा किराया आणि मामांजींची पेन्शन आम्हाला देत जा.
घरातील साधारण काम करतात.
शालिनीचं बोलणं ऐकून पंकज गप्प बसला.
कारण आम्ही या घराचे लोन नील करू शकतो. सुनेचं बोलणं ऐकून सरलाजी मनातल्या मनात विचार करत होत्या.
सरलाजींनी मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकले होते. परंतु त्या त्यांना काहीच बोलल्या नाही.
मी पण किती मूर्ख होते.
कारण त्या दोघांच्या मध्यात भांडणाचं कारण बनवणार नव्हत्या.
स्वतःच्या सुनेला एवढं चांगलं ओळखत असून मी विचार पण कसा केला?
एके दिवशी जेव्हा पंकज ऑफिसला निघाला तेव्हा सरलाजींनी त्याला त्याच्या औषधांची पावती दिली आणि म्हणाल्या, पंकज, माझ्या औषध गोळ्या संपल्या आहेत.
माझ्या सुनेला वागण्यात बदल झाला आहे आणि ती मला म्हातारपणात आदर सन्मान देऊन माझी काळजी घेईल. <coughs> परंतु नंतर त्यांच्या मनात विचार आला, जर मुलाला पैशाची गरज आहे तर द्यायला काय हरकत आहे?
रात्री येताना घेऊन ये. पंकज हो मध्ये मान हलवत निघून गेला. त्यावेळी त्यांची सून शालिनी काही बोलली नाही.
त्यामुळे सरलाजींनी घराचा किराया आणि पेन्शन देण्यासाठी होकार दिला.
परंतु पती गेल्यानंतर ती तिच्या सासूबाईला म्हणाली, आई, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक बोलू का?
एके दिवशी सरलाजी घरातील अंगणात बसल्या होत्या. घरातील अंगणातून पार्क दिसत होता. त्या कित्येक वेळा विचार करत होत्या, थोड्या वेळासाठी तिकडे फिरून यावं. परंतु त्यांना घरातील कामामुळे वेळच मिळत नव्हता. त्यामुळे जाऊ शकत नव्हत्या. परंतु आज सुनेच्या बोलण्याने त्यांच्या हृदयाची चाळणी झाली. त्यामुळे कामाची चिंता न करता सरलाजी संध्याकाळी सहा वाजता पार्कमध्ये फिरायला गेल्या आणि संध्याकाळी साडेसात वाजता घरी परत आल्या. पाहिले तर सून कोणाशी बोलत होती आणि फोनवर बोलण्यात एवढी व्यस्त झाली होती, तिला कोणाच्या येण्याची जाणीव पण झाली नाही. अगं आई, माझी लाडकी आई, तुझी कल्पना कामी आली. आता तर घरातील सर्व काम माझी सासू सांभाळते. स्वयंपाक बनवण्यापासून भांडे घासेपर्यंत, तेवढंच नाही तर कपडे धुण्याचं काम पण माझ्या सासूकडे असते. आता मला काहीच काम करायला लागत नाही. त्यातल्या त्यात गावाकडच्या घराचा किराया आणि मामांजीची पेन्शन माझ्या हातात असते. तुमच्या मुलीची तर आता लॉटरी लागली आहे.
सुनेचे बोलणे ऐकून सरलाजी चकित झाल्या होत्या. त्या आतून खचून गेल्या होत्या. आज त्यांना त्यांचं घर सोडून शहरात येण्याचा पश्चाताप होत होता. एक मन वाटत होतं वापस आपल्या गावाकडच्या घरी जावे. परंतु घर तर किरायावर दिलं होतं. त्या किरायेदाराचे अकरा महिन्याचे कॉन्ट्रॅक्ट होते. नाराज होऊन सरलाजी विचारात हरवल्या. माझं घरात एवढंच महत्त्व होतं का? म्हातारपण माझ्या जीवनाला काही अर्थ नाही का? का माझी लायकी घरातील मोलकरीणप्रमाणे आहे का? आतापर्यंत मी फक्त सुनेची मदत करण्यासाठी घरातील काम करत होते. परंतु ती माझ्याबद्दल असा विचार करते याचा मी कधी विचार पण केला नव्हता. सरलाजींचं मन उदास राहू लागलं. जरी त्यांचं वय झालं होतं परंतु जगण्याच्या इच्छा त्यांच्या बाकी होत्या. फक्त सुनेला काही त्रास होऊ नये हा विचार करून त्यांनी स्वतःला घरापर्यंत मर्यादित ठेवलं होतं. परंतु आज त्यांनी विचार केला होता स्वतःचा जीवन स्वतःच्या पद्धतीने जगायला चा <clears throat> चालू करतील. आता सरलाजी दररोज पार्कमध्ये जाऊ लागल्या आणि खूप लोकांशी त्यांची ओळख झाली होती. एके दिवशी पार्कमध्ये त्यांच्या शेजारी राहणारी कामी भेटली.
मोकळ्या स्वभावाच्या कामिनीसोबत सरलाजी खूप मनमोकळे बोलत होत्या. बोलत बोलत कामिनी म्हणाली, तिच्या सासूचे निधन एका महिन्यापूर्वी झाले होते. तिचे मुलं अजून लहान होते. जवळपास कोणते पाळणाघर पण नव्हते. त्यामुळे तिच्या मुलांना जवळपास कोणाजवळ सोडण्यासाठी सोय होत नव्हती. त्यामुळे ती एक महिन्याने नोकरीवर जात नव्हती. या सर्व गोष्टीमुळे कामिनी खूप चिंतेत पडली होती. तिचं बोलणं ऐकून सरलाजी म्हणाल्या, बेटी तुला काही अडचण नसेल तर मी तुझ्या मुलांना सांभाळू शकते. कामिनीने विचारले तुम्ही कुठे राहता? तुम्ही कोण आहात? तेव्हा सरलाजींच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी सरला आहे. माझे पती. नंतर एकदम त्यांना आठवलं आणि त्या म्हणाल्या, मी समोरच्या बिल्डिंगमध्ये राहते. मी शालिनीची सासू आहे. माझा मुलगा पंकज लाईट खात्यात काम करतो. सरलाजीसोबत बोलून कामिनीची इच्छा पूर्ण झाली होती. सरलाजी <clears throat> त्यांच्या जाण्याला नवीन नाव देण्याच्या विचारात होत्या. त्या पार्कमधील लोकांना भेटून त्यांना चांगलं वाटतं. त्यामुळे त्यांनी हे काम करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी कामिनी तिच्या मुलांना सरलाजीजवळ सोडून नोकरीवर निघून गेली. सरलाजी मुलांना घरात घेऊन गेल्या तेव्हा शालिनी चकित झाली आणि त्या मुलांबद्दल विचारत होती. सरलाजीने सांगितले, सूनबाई, आपल्या शेजारी कामिनी राहते. हे दोन तिचे मुलं आहेत. तिच्या घरी मुलांना सांभाळायला कोणीच नाही. त्यामुळे तिला नोकरी करता येत नाही आणि माझी पण दिवसभर मन लागत नव्हतं. <coughs> बोर होत होतं. त्यामुळे विचार केला मी या दोन मुलांना सांभाळते. माझा वेळ पण चांगला जाईल आणि काही पैसे पण भेटतील. तिच्या सासूचे बोलणे ऐकून शालिनी अतिशय रागात आली. आई, तुम्ही मला न विचारता माझ्या घरात हे सर्व नाही करू शकत. हे शहर आहे, तुमचं गाव नाही जिकडे तुम्ही जत्रा भरवताल. जिकडून आणले आहेत तिकडे सोडून या मुलांना. परंतु सूनबाई, खूप दिवसांनी माझं एक स्वप्न होतं मी माझं स्वतःचं काम सुरू करावं. परंतु मला कधी संधी मिळाली नाही. परंतु आज जेव्हा मला समजलं जवळपास कोणते पाळणाघर नाही तेव्हा मी विचार केला मीच का हे काम सुरू करू नये. मी माझी स्वतःची ओळख बनवण्याचा विचार करत होते. सरलाजीचे बोलणे ऐकून त्यांची सून म्हणाली, आई, तुमचं किती आयुष्य बाकी आहे ओळख निर्माण करण्यासाठी? एवढं बोलून सरलाजींची सून व्यंगात्मक हसत म्हणाली, तुम्ही किती वर्ष जगणार आहात ओळख निर्माण करण्यासाठी? म्हातारपणात अशी वर्तणूक तुम्हाला शोभत नाही. लोकांच्या लेकरांना सांभाळत आहेत तर तुम्हाला काही झालं तर तुमची काळजी कोण घेणार आहे? आमच्याकडून काही अपेक्षा करू नका. त्यांच्या सुनेचे कडू बोलणं ऐकून सरलाजी म्हणाल्या, ठीक आहे. जर तुला आवडत नसेल तर उद्यापासून मी या मुलांना इकडे आणणार नाही. परंतु आजचा दिवस हे मुलं इकडे राहतील.
नाही आई, मी त्यांना एक घंटा पण सहन करणार नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना इकडचं घेऊन जा. सुनेचं बोलणं ऐकून सरलाजी त्या मुलांना घेऊन पार्कमध्ये गेल्या. मुले पार्कमध्ये खेळत होती. दुपारी जेव्हा कामिनी वापस आली तेव्हा सरलाजींनी त्या मुलांना त्यांच्या घरी सोडले. घरी आल्यावर त्यांच्या सुनेच्या बोलण्याचा विचार करून करून सरलाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत लागले. <clears throat> सरलाजी त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांच्या पतीच्या फोटोसमोर बसल्या. आज सरलाजींना एकटं एकटं वाटत होतं. त्यामुळे त्या त्यांच्या पतीच्या फोटोसोबत गप्पा करत होत्या. या वयात मी माझी ओळख निर्माण करू शकत नाही का? म्हातारी झाली आहे याचा अर्थ असा तर नाही माझा मृत्यूची वाट पाहू. असं बोलत असताना त्या त्यांच्या पतीच्या फोटोकडे एकटक पाहत होत्या. अचानक त्यांना वाटलं जर त्यांचे पती त्यांना प्रोत्साहन देत आहेत. त्याचवेळी सरलाजींच्या मनात एक लहर आली. आता सरलाजींनी ठरवलं होतं.
त्या आता इकडेच राहून त्यांचं अस्तित्व निर्माण करतील आणि त्यांच्या सुनेला दाखवून देतील वय जास्त असल्यामुळे जगणे संपत नाही. रात्री जेव्हा सरलाजींनी त्यांचा मुलगा पंकज ऑफिसमधून परत आला तेव्हा सरलाजींनी त्यांच्या मनातील इच्छा पंकजला सांगितली. पंकजला त्याच्या आईची इच्छा जाणून खूप आनंद झाला. त्याच्या आईच्या बोलण्याला पंकजने लगेचच होकार दिला. तेव्हा शालिनी म्हणाली, परंतु मला एक समजत नाही, या वयात आईला काम करण्याचा काय खूळ डोक्यात बसले आहे? जर काय काम करायचेच आहे तर घरात बसून घरातील काम करावे. स्वतःच्या पत्नीला उत्तर देत पंकज म्हणाला. नाही, आईची इच्छा आहे तेच आई करेल. आई, मी उद्या तुझ्यासाठी जागेची व्यवस्था करतो. असं बोलून पंकज निघून गेला. आणि सरलाजी त्यांच्या सुनेला शालिनीला रागात पाहून सरलाजींनी म्हणाल्या, सूनबाई, कोणाच्या घरात मोलकरीण होण्यापेक्षा चांगलं आहे जे काम करण्याची माझी इच्छा आहे मी काम करू. म्हातारी झाले याचा अर्थ असा नाही आता माझं अस्तित्व संपलं आहे. आजपर्यंत तू माझ्यासोबत ते केलं जे तुला करायचे होते. परंतु आजपासून माझं आयुष्य कसं जाईल याचा विचार मी करेल, तू नाही. एवढं बोलून सरलाजी पार्कमध्ये निघून गेल्या. तिच्या सासूच्या तोंडातून असे शब्द ऐकून शालिनी थक्क झाली होती. दुसऱ्या दिवशी समोर असलेल्या बिल्डिंगच्या खोलीत एक रूम पंकजने किरायाने घेतली आणि सरलाजी दररोज सकाळी तयार होऊन तिकडे जात होत्या. कामिनी तिच्या मुलांना दररोज सरलाजीजवळ सोडून जात होती. कामिनी निवांत ऑफिसमध्ये जात होती. तिचे मुलं सरलाजींसोबत खूप आनंदात राहू लागले. कामिनीच्या मुलांना पाहून कॉलनीमधील बाकीचे पालक सरलाजींना म्हणाले.
तुम्ही आमच्या मुलांना पण सांभाळत जा. अशा प्रकारे आठ ते दहा मुलं अजून यायला लागली. सरलाजींनी त्यांच्या मदतीसाठी दोन मदतनीस पण ठेवल्या. त्या धावपळीचं काम करत होत्या. स्वच्छता पण करत होत्या आणि मुलांसाठी जेवण गरम करत होत्या. पाहता पाहता सरलाजींचं काम एवढं वाढलं त्यामुळे त्याच्या बाजूची अजून एक रूम त्यांना किरायावरती घ्यावी लागली. एके दिवशी एका सौम्या नावाच्या स्त्रीने सांगितले, <coughs> त्याच्या कॉलनीत राहणारी एक वृद्ध महिला तिच्या घरात खूप दुःखी आहे. तिची सून तिला अतिशय त्रास देते. सरलाजींनी सौम्याला सांगून त्या आजींना निरोप दिला. तिला त्यांच्या जवळ बोलावलं. त्यांच्याकडून त्यांचं दुःख ऐकून सरलाजी म्हणाल्या, जर जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इकडे माझ्यासोबत राहू शकतात. तुम्ही सांगितले तुम्हाला शिलाई काम खूप चांगलं येतं आणि विणकाम भरतकाम पण येतं. माझ्याजवळ घरी शिलाई मशीन रिकामी पडून आहे. आपण त्या मशीनवरती गरीब मुलींना शिवण क्लास शिकवावा. त्याची फीस आपण अगदी कमी घेऊया. अशा प्रकारे त्या मुली स्वावलंबी होतील आणि आपल्याला जगण्यासाठी एक कारण भेटलं. आपला उद्देश पैसे कमवण्याचा नाही, परंतु अशा प्रकारे आपलं म्हातारपण काही काम करण्यात जाईल आणि त्याचे दोन पैसे पण येतील, तर त्यात मला काही चुकीचं वाटत नाही. त्या महिलेला सरलाजींचं म्हणणं पटलं. दुसऱ्या दिवसापासून ती महिला सरलाजींकडे येऊ लागली आणि काही तास तिकडेच राहून काम करत होती. सरलाजीसोबत काम करताना त्या महिलेला चांगलं वाटत होतं. दोघी मैत्रिणी एकमेकींची सोबत मिळाली म्हणून आनंदात राहू लागल्या. ती महिला घरातील वाद विवादाला खूप कंटाळली होत्या. नेहमी आजारी राहू लागल्या होत्या. आता काही दिवसात खूपच निरोगी दिसत होत्या. हळूहळू सरलाजींसोबत इतर महिला सहभागी होत गेल्या. त्यामुळे आता ती जागा त्यांना कमी पडत होती. सरलाजींच्या म्हणण्यावर पंकजने कॉलनीच्या बाहेर एक मोठं घर किरायावरती घेऊन दिलं. आता त्या महिलांचं उत्पन्न चांगलं येऊ लागलं. त्यामुळे त्या घराचा किराया निघू लागला. सरलाजीजवळ काम करणाऱ्या सर्व महिला खूप आनंदी होत्या. त्यांना टाइमपास करण्यासाठी एक चांगलं ठिकाण मिळालं होतं आणि त्यांचा रोजगार पण चालू झाला. आता त्यांना त्यांच्या खर्चासाठी पैसे त्यांच्या मुलांकडे किंवा सुनेकडे मागावे लागत नव्हते. त्या सर्व एकमेकांसोबत हसत सुख दुःख व्यक्त करीत होत्या आणि समाजासाठी पण योगदान करीत होत्या. खरं तर त्या म्हाताऱ्या महिलांना पण कोणीतरी हवं होतं, ज्यांना ती बोलू शकेल, ज्या त्यांची विचारपूस करतील. ते सर्व त्यांना इकडे भेटलं होतं. हळूहळू महिलांनी महिलांची अंकसंख्या वीस झाली होती. सरलाजी सर्वांना काही ना काही काम करण्याचं प्रोत्साहन देत होत्या. कोणी लोणचे पापड बनवायचं शिकत होत्या तर कोणी शिवणकाम आणि बाकीच्या महिला सरलाजीसोबत मुलं सांभाळत होत्या.
त्या सर्व वृद्ध महिला संपूर्ण शहरात ओळखल्या जाऊ लागल्या. हळूहळू त्यांची प्रसिद्धी एवढी वाढत गेली, सर्व न्यूज चॅनल, मीडियावर वाढत त्यांचा आदर्श लोकांना देऊ लागला. एक दिवशी शालिनी सरलाजींच्या केंद्रावर गेली. तिकडे शालिनीला कामिनी भेटली. ती तिच्या मुलांना नेण्यासाठी आली होती. कामिनी शालिनीला म्हणाली, मी तुम्हाला या अगोदर इकडं पाहिलं नाही. तुम्ही कुठे राहतात? तेव्हा शालिनी म्हणाली, मी या केंद्राची अध्यक्ष सरलाजींची सून आहे. कामिनीच्या मनात अचानक दहा महिन्यांपूर्वी पार्कमध्ये सरलाजींसोबत झालेली भेट आठवली. जेव्हा सरलाजींनी सांगितले होते, मी शालिनीची सासू आहे. त्याची ओळख या शहरात फक्त एवढीच होती. परंतु दहा महिन्यांमध्ये सरलाजींची ओळख बदलून गेली होती. आज त्यांच्या सुनेला तिची ओळख सांगण्यासाठी सरलाजींच्या नावाची गरज पडली होती. आज <coughs> सरलाजींनी सिद्ध केलं होतं, वय एक अंकात मोजले जाते. जर जगण्यासाठी नवीन आकार देण्याची इच्छा मनात तर सर्व अडथळे लहान वाटू लागतात. आजची तरुण पिढी सरलाजींच्या मुलांना पंकजप्रमाणे घरातील वृद्ध आई-वडिलांना इच्छा पूर्ण करतील तर त्या पण त्यांच्या जीवनाला नक्कीच सार्थक बनवतील. या छोट्या पावलाने आपल्या वृद्ध लोकांचे म्हातारपण.